नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत भारतीय गोवंशातील गायींच्या विविध प्रकारच्या जाती, तसेच भारतातील गायींच्या विविध प्रकारच्या जाती व विदेशी गायींच्या जाती, त्यांची वैशिष्ट्ये, त्यांचं दूध उत्पादन, त्यांचं क्लायमेट या संबंधित सर्व बाबी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय गोवंशाच्या जाती तसेच गायींच्या जातींमध्ये तीन प्रकार मुख्यपणे प्रमाणात असतात. दुभत्या जाती, दुहेरी उद्देशाच्या जाती, तसेच शेती व शेतीपूरक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या जाती. त्यात दुभत्या जातींमध्ये या जातीच्या गायी जास्त दूध देणाऱ्या असतात आणि नर प्राणी संत किंवा गरीब कामगार असतात. दूध जातीचे दूध उत्पादन सरासरी 1600 किलोपेक्षा जास्त असते, तरी प्रतिस्तनपान हे 1600 किलोपेक्षा जास्त असते. यामध्ये सहिवाल, रेड सिंधी, गीर, थारपारकर या भारतीय वंशाच्या जातींचा समावेश होत असतो. तसेच दुहेरी उद्देशाच्या जातींमध्ये या जातींच्या गायी सरासरी दूध देणाऱ्या असून नर जनावरे हे शेती कामासाठी वापरली जात असतात. यांच्या प्रतिस्तनपान 500 किलो ते 1500 किलोपर्यंत दूध उत्पादन होत असते. यामध्ये ओंगळे, हरियाणा, देवणी, राठी, मेवाडी, डांगी या प्रकारच्या गायींचा समावेश होत असतो. तसेच शेती व शेतीपूरक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या जाती नर प्राणी कामासाठी चांगले असतात आणि गाय कमी दूध देणाऱ्या असतात, ज्यामध्ये प्रतिस्तनपान 500 किलोपेक्षा कमी ही गाय दूध देत असतात. ती सहसा पांढऱ्या रंगाची असते. यामध्ये हल्लीकर, अमृतमहाल, खिलार, नागोरी, माळवी, केनकाठा, हिरीकड, खिलारी तसेच ठेलारी अशा प्रकारच्या गायी यामध्ये येत असतात. आता बघूयात दुभत्या प्रकारच्या देशी गुरांच्या जाती. यामध्ये एक नंबर आहे सहिवाल. या जातीचे मूळ ठिकाण पाकिस्तानातील मोंटगोमरी जिल्हा आहे. म्हणजे या जातीचे उत्पन्न उगम हा पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानात झालेला आहे, परंतु या जातीचे प्राणी पंजाब, हरियाणामध्ये सुद्धा आढळत असतात. ही भारतीय उपखंडातील सर्वाधिक दूध देणारी देशी गायाची जात आहे. ही एक मध्यम आकाराची जात आहे. तिचे शरीर सममितीय, समोरचे डोकं रुंद व जाड लहान शिंगे आणि बारीक सैल त्वचा हे याचे वैशिष्ट्य आहे. तसेच छाती रुंद आणि खोल आहे. पाय चांगल्या पायांसह आकाराच्या प्रमाणात, नरामध्ये आवरण लटकत असते. काळ्या स्विचसह शेपटी लांब तसेच कासेचा आकार हा मोठा असतो. ट्विट्स हे चांगले असतात, तसेच आकारात एक समान ट्विट्स या जातीमध्ये असतात. तसेच या जातीचे उत्पन्न जर बघितले तर प्रति स्तनपान या जातीचे उत्पन्न 1400 ते 2500 किलो प्रति स्तनपान असते. तसेच पहिल्या वासराचे वय हे 37 ते 38 48 महिने, म्हणजे 37 ते 48 महिन्या झाल्यानंतर हे वासरू हे नवीन कालवड देण्यासाठी तयार झालेले असते. तसेच याचा अंतराल म्हणजे गरोदर पिरियड या गाईचा 430 ते 580 दिवसपर्यंत एवढा होत असतो. आता दुसरी जात बघूया. दुसरी जात आहे लाल सिंधी. ही जातसुद्धा पाकिस्तानातील सिंध प्रांतात उगम पावलेली जात आहे. पण या जातीच्या गायी ह्या ओरिसा, तमिळनाडू अशा भागातसुद्धा आढळत असतात. या जातीचे गाईचा रंग तसेच प्राण्याचा रंग हा गडद लाल असतो, जे की बैल जास्त गायींपेक्षा लाल असतात. प्राणी मध्यम आकाराची, संक्षिप्त आणि सममितीय असतात. डोके मध्यम आकाराचे असते. तसेच कपाळ हे रुंद आणि शिंगांच्या मध्ये पोल ठळक असते. डोळे बऱ्यापैकी मोठे आणि स्पष्ट या गायीचे असतात. तसेच कान मध्यम आकाराचे व बारीक आणि सावध असतात. शिंगे लहान आणि जड असतात. तसेच नर आणि मादी या दोघांमध्ये डेव्हलप मुबलक प्रमाणात आढळते. डेव्हलप म्हणजे हे तोंडापासून ते पायापर्यंत लटकत जाणारी जो अवयव आहे त्याला डेव्हलप असे म्हणत असतात. काळ्या स्वच्छ शेपटी ही सडपातळ असते. तसेच काचेचा आकार हा मोठा असतो, ज्यामध्ये मध्यम आकाराचा टिट्स आणि चांगला विकसित दुधाच्या शिरा असतात. पुरुषाचे सरासरी वजन हे 420 किलो आणि मादीचे सरासरी वजन हे 341 किलोपर्यंत असते. निवडलेल्या गावातील जनावरांचे उत्पादन तसेच या जातीचे उत्पादन हे प्रतिस्तनपान 1800 किलोपर्यंत येत असते. तिसरी जात आहे गीर. या जातीचे मूळ ठिकाण गुजरात राज्यातील गीर जंगल व गीर अभयारण्य हे आहे. या जातीचे प्राणी पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र तसेच पूर्ण भारतातसुद्धा आढळत असतात. या जातीच्या प्राण्यांचा रंग हा पांढरा आहे, ज्यात गडद लाल किंवा चॉकलेटी तपकिरी पॅच शरीरावर वितरित केले जातात. शिंगे काळी, मध्यम आकाराची, सुडौल, गोलाकार आणि चांगले वेगळे विलक्षण वक्र असलेले शिंगे असतात. ड्युलॅप हा पातळ आणि लटकत आहे. छाती खोल, पूर्ण विकसित आहे. पाय योग्य प्रमाणात आणि स्नायू आहे. कुबडा मध्यम आकाराचा, ठळकपणे विकसित झालेला असतो. पाठ लांब, मजबूत आणि रुंद आहे. तसेच शेपटी ही जमिनीला स्पर्श करते एवढी लांब असते. कासेचा आकार या जातींच्या याच्यात मध्यम प्रकारचा असतो. तसेच सरासरी वजन यांचे पुरुषांचे 545 किलो ते गायींचे 386 किलोपर्यंत येत असते. तसेच प्रतिस्तनपान या जातीच्या गायींचे उत्पादन 1590 किलो ते 1650 किलोपर्यंत हे येत असते. तसेच बैल जड आणि चांगले कामासाठी सुद्धा वापरले जात असतात. आता बघूया चौथी जात थारपारकर. पाकिस्तानच्या सिंधमधून मूळ ही जात आहे. तसेच या जातीचे कडप जोधपूर, राजस्थान, जैसलमेरमध्ये सुद्धा आढळत असतात. शिंगे हळूहळू वरच्या बाजूस आणि बाहेरच्या दिशेने वक्र केलेली जातात. ड्युलॅप हा मध्यम आकाराचा असतो आणि त्वचा ही बारीक आणि कोमल असते. पुरुषांमधील आवरण मध्यम लांबीचे आणि अर्धवट लंबवत असते.
या जातीचा रंग काळा असतो, तसेच पांढरासुद्धा या जातीचे प्राणी आपल्याला आढळून जातात. पोटाच्या खाली, कानाच्या खालच्या भागावर आणि कानाच्या आतील भागात जिथे भरपूर पिवळे असते. थारपारकर गायींची उंची सरासरी 138 सेंटीमीटर आणि वजन 408 किलोप्रमाणे असते. रखरखीत कोरणात सोडलेला दूध उत्पादन आणि दुग्धपान अंदाजे म्हणजे दुग्ध उत्पादन हे प्रतिस्तनपान 1135 किलोग्रॅम एवढे येत असते. तर खेडेगावात राखलेल्या जनावरांसाठी हे दूध उत्पादन 1980 तसेच 2000 किलोग्रॅम प्रतिस्तनपान जात सुद्धा असते. आता बघूयात दुहेरी उद्देशाच्या जाती. या जातीसाठी हे जाती दूध तसेच शेतीपूरक कामासाठी या जातींचे पुरुष बैल वापरले जातात. या जातींमध्ये 500 ते 1500 किलो प्रतिस्तनपान दूध देण्याची क्षमता असते. तर यात पहिली जात आहे देवणी. या जातीचे मूळ ठिकाण मराठवाडा आहे. हे आता महाराष्ट्र राज्यात आहे. ही जात गिरची एक जात मानली जाते. म्हणजे ही जात गिरसारखा हे जातीचा रंग तसेच काही वैशिष्ट्ये ही गिर जातीसारखी या जातीचे आहे. जनावरांचा रंग पांढरा आणि काळा ठिपका किंवा लाल आणि पांढरा ठिपका असतो. हे प्राणी काही प्रमाणात गिर जातीशी मिळतात. कान लांब लोंबकलेले असतात, तसेच छाती जड आणि खोल असते. डेव्हलपसुद्धा हे चांगले असते. देवणी जनावरे बऱ्यापैकी चांगले दूध उत्पादक असतात, जे की 300 दिवसात सरासरी 700 किलो किंवा प्रतिस्तनपान सरासरी 1000 किलो दूध हे त्यांचं देत असतात. तसेच बैल ह्या मोठ्या आकाराचे आणि जड कामासाठी व शेतीपूरक कामासाठी प्रामुख्याने वापरले जात मराठवाडा भागात तसेच विदर्भाच्या काही भागात सुद्धा वापरले जात असतात. यात दुसरी जात आहे ओंगळू. या जातीचे मूळ आंध्र प्रदेशातील ओंगळी, गुंटूर तसेच नेल्लोर या जागेचा या जाती प्रामुख्याने आढळत असतात. या गायी दूध उत्पादनासाठी चांगल्या असतात आणि तसेच पुरुष हे शेतीकामासाठी चांगले मानले जातात. प्राण्याचा रंग हा पांढरा असतो. बैल खूप शक्तिशाली या जातीचे असतात, जे की भारी नांगर, गाड्या भारतातील हे काही कामासाठी वापरले जात असतात. शेपटी या आकाराच्या प्राण्यांची लांब असते, तसेच कासेचा आकार रुंद असतो व पुढे चांगला पसरलेला असतो. मध्यम सम आकाराच्या चौथऱ्यांसह उंचावर असतो आणि टीट्स म्हणजे कास आकार सरासरी असतो. ह्या जातीची जर वजन बघितले तर पुरुषांचे सरासरी वजन 371 ते 490 म्हणजे 500 किलो जवळपास असते. तसेच महिलांचे वजन हे 295 किलोपर्यंत असते. गाईचे सरासरी दूध उत्पादन प्रतिस्तनपान हे 909 ते 1364 किलो एवढे असते. या तिसरी जात आहे कंकरेज. या जातीचे मूळ गुजरात आहे. तसेच ही जातीचे अहमदाबाद, मुंबई आणि कच्छमध्ये वितरित केलेले प्राणी आपल्याला आढळत असतात. या जातीचा रंग चांदी रंगाचा म्हणजे सिल्वर कलर किंवा राखाडी किंवा काळा असतो. नर मादीपेक्षा जास्त गडद रंगाचे असतात. तसेच हे भारतातील सर्वात वजनदार जातींपैकी एक प्रामुख्य जात आहे. कपाळ मध्यभागी किंचित विस्तीर्ण या जातीचे असतात. तसेच शिंगे जाड, मजबूत व वक्र किंचित सममितीय असतात. शरीर शक्तिशाली तसेच रुंद छातीसह सरळ पाठीमागे चांगला विकास तसेच झालेला कुबडा, पुरुषांमध्ये लटकन आवरण आणि शेपटी मध्यम लांबीची असते. काळ्या रंगाच्या सिक्स हॉकसह खाली हा पसरलेला असतो.
ड्युलॅप हा लोंबता आणि कुबडा मोठा यामध्ये असतो. तसेच गाईच्या कासेचा आकार चांगला आणि किंचित वाढलेला असतो. यामध्ये नराचे वजन सरासरी 455 किलोग्रॅम एवढे असते. ही जातीची प्रामुख्याने आपल्याला शेतीकामासाठी वापरली जाते. त्याला आपण ह्या जातीचे प्राण्यांना आपण नंदीबैलसुद्धा या नावानेसुद्धा ओळखले जात असते. तसेच याचं वैशिष्ट्य म्हणजे या जातीचे प्राण्यांची चालण्याची पद्धत ही एक वेगळी असते, त्यामुळे तिच्यामध्ये त्याला सवाई चालसुद्धा म्हणत असतात. आता बघूयात विदेशी जाती. विदेशी जाती हे भारतात तसेच अनेक देशात, विदेशातून भारतात तसेच भारतातून विदेशात अशा प्रकारे अनेक जाती इंट्रोड्यूस केल्या जातात. या जातींमध्ये ब्राऊन स्विस, हॉस्टेन तसेच जर्सी या तीन जातींचा प्रामुख्याने आपल्या भारतात संकरित करून इंट्रोड्यूस केला आहे. त्यामध्ये पहिले आहे हॉस्टेन. हॉस्टेन जाती प्रामुख्याने भारतात आढळली जाणारी गायींची जात आहे, जी की जगातील सर्वाधिक दूध देणारी जात मानली जाते. या जातीचे फॅट टक्केवारी खूपच कमी असते. तसेच या जातीचे प्रमाण सर्वात मोठ्या कासेचे असतात. डोके लांब, अरुंद, तसेच गायी ह्या नम्र असतात. गाईचे आदर्श शरीराचे वजन 682 किलो असते. तसेच बैलाचे वजन जवळपास 1000 किलोच्या आसपास जात असते. गाईचे आदर्श शरीर तसेच गाई दूध देणारा दुग्धपणाचे सरासरी 4295 म्हणजे जवळपास 4500 किलो प्रतिस्तनपान या गाईचे उत्पन्न असते. 365 दिवसांच्या स्तनपान कालावधीत वैयक्तिक जनावरांनी 19,995 किलोसुद्धा दुधाला स्पर्श केलेला आपल्याला आढळून येत असतो. यामध्ये चरबीचे प्रमाण कमी असल्याने या जातीच्या गायी चीज दूध हे चीज बनवण्यासाठी प्रामुख्याने वापरले जातात. ही जात गोमांस उत्पादनासाठी तसेच मीट प्रोडक्शनसाठी या जातीचे उपयोग प्रामुख्याने केला जात असतो. तर दुसरी विजेती जात आहे जर्सी. ही जात इंग्लंडमधून भारतात आणली गेलेली आहे. ही जात जगभर लोकप्रिय तसेच मोठ्या प्रमाणात वितरित केली जाणारी जात आहे. यामध्ये प्राण्याचा रंग तपकिरी ते काळ्या रंगात तपकिरी असतो आणि पांढऱ्या ठिपक्यांपासून घनतेपर्यंत भिन्न असतो. हा प्राणी आकाराने लहान असून त्याचे दूध उत्पादन क्षमता ही खूप जास्त असते. दुधाचे फॅट म्हणजे दूध घट्ट किंवा किती आहे हे या जातीचे 5.3% तसेच घनपदार्थ म्हणजे SNF 15%सुद्धा या जातीमधच्या गायींमध्ये आपल्याला आढळून येत असतो. इतर युरोपीय दुधाळ जातींच्या तुलनेत जर्सी ही प्रामुख्याने चांगली दूध देणारी जात मानली जाते. जर्सी हे दूध जास्त कॅरोटीनमुळे पिवळे असते. ते लोणी बनवण्यासाठी तसेच लोणीला किंवा तुपाला कलर येण्यासाठी या जातीचे गायांचे दूध वापरले जात असते. या जातीचे सरासरी उत्पन्न हे प्रतिस्तनपान 2727 म्हणजे जवळपास 3000 किलोपर्यंत प्रतिस्तनपान उत्पन्न येत असते. तसेच काही जातींमध्ये तसेच काही प्राण्यांमध्ये जवळपास 365 दिवसात म्हणजे एका वर्षात 13,296 किलोपर्यंत उत्पन्न हे आपल्याला बघावयास मिळाले आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करू जरूर करा व आपल्याला कोणता नवीन व्हिडिओ कोणत्या विषयावर लागणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.